कुछ ना कहो, कुछ भी ना कहो.
या गाण्यासोबत फवाद खानला तुम्ही कित्येकदा पाहिलं असेल. मोठ्या ब्रेकनंतर आता फवाद खानचा एक नवा चित्रपट येतोय. abir gulaal नावाच्या त्याच्या या चित्रपटाचा नुकताच टीजरही प्रदर्शित झालाय. मात्र फवादचं कमबॅक वादग्रस्त ठरतंय. अबीर गुलालचा टीझर प्रदर्शित झाल्यानंतर काही तासातच राज ठाकरे यांच्या मनसेने महाराष्ट्रात चित्रपटाच्या प्रदर्शनाला विरोध केल्याने चित्रपट अडचणीत सापडलाय. फवाद खान पाकिस्तानी कलाकार असल्यामुळे त्याला हा विरोध केला जातोय. मनसे नेते अमेय खोपकर यांनी या संदर्भात एक पोस्ट करत हा चित्रपट प्रदर्शित होऊ देणार नसल्याचं म्हटलंय, तर काहींनी धमक्याच दिल्यात. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे? फवाद खान नेमका कोण आहे आणि तो वादात का सापडलाय? जाणून घेऊयात या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पुढील काही मिनिटात देशविदेशच्या आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. पाकिस्तानातला हायेस्ट पेड ॲक्टर म्हणून ओळख असलेल्या फवादचं पूर्ण नाव फवाद अफजल खान आहे. त्याचा जन्म पाकिस्तानातल्या कराचीत झाला. वयात आल्यावर फवादनं करिअर म्हणून मॉडेलिंग करायचा निर्णय घेतला. मॉडेलिंगमध्ये जम बसल्यानंतर फवादनं पाकिस्तानी टेलिव्हिजन शोमध्ये पाऊल ठेवलं. वयाच्या 19व्या वर्षी फवादनं टेलिव्हिजन शो जज अँड बॉन्डमध्ये एका स्पॉट बॉयची भूमिका साकारली. त्यानंतर फवाद खुदा चित्रपटातही दिसून आला. पाकिस्तानात नाव कमवल्यानंतर फवादनं आपली पावलं बॉलिवूडकडे वळवली. सोनम कपूरसोबत तो खूबसूरत चित्रपटात चमकला आणि अशा प्रकारे पाकिस्तानी हँडसम आणि most popular model actor Fawad खानला आपली बॉलिवूड फिल्म खूबसूरतमुळे वेगळी ओळख मिळाली. हा फवादचा बॉलिवूड डेब्यू होता. त्यानंतर त्याने कपूर अँड सन्स आणि ये दिल है मुश्किल सारखे गाजलेले चित्रपट केले. पण 3 फिल्म्सनंतर अचानक फवाद बॉलिवूडमधून गायब झाला. खरं तर फवाद खान आपल्या मर्जीनं नाही, तर त्याच्यावर बंदी घातल्यामुळे बॉलिवूडमधून त्याने काढता पाय घेतला. पुलवामा हल्ल्यानंतर पाकिस्तानी कलाकारांवर भारतात बंदी घालण्यात आली होती. याच कारणामुळे फवाद पुन्हा बॉलिवूडमध्ये काम करू शकला नाही. फवाद खान अभिनेत्यासोबत उच्च शिक्षितही आहे. त्याने कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये एज्युकेशन केलंय. फवाद काही चित्रपटानंतर बॉलिवूडमध्ये काम करू शकला नाही, पण तो पाकिस्तानी इंडस्ट्रीतला सर्वात जास्त पैसे घेणारा अभिनेता आहे. आता मोठ्या ब्रेकनंतर फवादचं पुनरागमन होतंय, त्यामुळेच तो वादात आलाय. याआधीही फवादचा the legend of Maula Jatt हा चित्रपट 2 ऑक्टोबर 2024ला भारतात प्रदर्शित होणार होता. त्यावेळीही राज ठाकरेंनी भूमिका घेत संताप व्यक्त केला होता. राज ठाकरेंनी पोस्ट केली होती की लिजेंड ऑफ मौला जट नावाचा सिनेमा मनसे कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्रात प्रदर्शित होऊ देणार नाही. पाकिस्तानी कलाकारांचे सिनेमे मुळात भारतात प्रदर्शित का होऊ दिले जातात? कलेला देशाच्या सीमा नसतात हे सगळं इतर बाबतीत ठीक आहे, पण पाकिस्तानच्या बाबतीत हे अजिबात चालू देणार नाही. हिंदुस्थानचा द्वेष या एकमेव मुद्द्यावर जो देश तगलाय, अशा देशातील कलाकारांना इथे आणून नाचवणं, त्यांचे सिनेमे प्रदर्शित करू देणं हा काय प्रकार सुरू आहे, असं म्हणत राज ठाकरेंनी संताप व्यक्त केला होता.
आता मनसेचे प्रवक्ते amey khopkar यांनी फवाद खानच्या abir gulaal चित्रपटासंदर्भात एक पोस्ट केली आहे, ज्यामध्ये त्यांनी म्हटलंय की पाकिस्तानी कलाकारांचे चित्रपट भारतात प्रदर्शित होऊ देणार नाही. हे इतक्या वेळा सांगूनही काही नासके आंबे उपटतातच, मग त्यांना कचऱ्यात टाकायचं काम मनसैनिकांनाच करावं लागणार आणि आम्ही ते करणार, करत राहणार. abir gulaal हा चित्रपट भारतात प्रदर्शित होऊ देणार नाही म्हणजे नाही. ज्यांना पाकिस्तानी कलाकारांना डोक्यावर घ्यायचंय त्यांनी खुशाल घ्या, पण लक्षात ठेवा, सामना आमच्याशी आहे, असंही amey khopkar म्हणाले आहेत. या वादावर प्रतिक्रिया देताना शिवसेना नेते संजय निरुपम म्हणालेत की भारतात पाकिस्तानबद्दल व्यापक द्वेष आहे. जेव्हा पाकिस्तानचा चित्रपट प्रदर्शित होतो तेव्हा भारतीय प्रेक्षक ते पाहणं पसंत करत नाही. जरी काही लोक उत्सुकतेने ते पाहत असले तरी पाकिस्तानी कलाकारांना भारतात कधीही व्यापक यश मिळू शकलेलं नाहीये. जर केंद्र सरकारचं याबाबत धोरण असेल तर ते अंमलात आणलं पाहिजे. पाकिस्तानी चित्रपट भारतात प्रदर्शित करावेत किंवा त्यांच्या कलाकारांना इथं काम करण्याची परवानगी द्यायचा निर्णय सरकारने घ्यावा, असंही संजय निरुपम यांनी सांगितलंय. amey khopkar म्हणालेत की निर्मात्यांनी या चित्रपटाच्या प्रदर्शनाची घोषणा केली तेव्हाच आम्हाला या चित्रपटाच्या प्रदर्शनाची माहिती मिळाली, परंतु आम्ही हे स्पष्ट करत आहोत की आम्ही हा चित्रपट महाराष्ट्रात प्रदर्शित होऊ देणार नाही, कारण त्यात पाकिस्तानी कलाकार आहे. कोणत्याही परिस्थितीत आम्ही अशा चित्रपटांना राज्यात प्रदर्शित होऊ देणार नाही. आम्ही चित्रपटाबद्दल अधिक माहिती गोळा करत आहोत आणि लवकरच या संदर्भात एक निवेदन जारी करू, असंही मनसेचे प्रवक्ते amey khopkar यांनी सांगितलंय. अबीर गुलालचे दिग्दर्शन आरती एस बागरी यांनी केलंय. चित्रपटात vaani kapoor सोबत fawad khan आहेत. आता abir gulaal हा चित्रपट प्रदर्शित होणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.